त्याच्याकडे आली त्याच्या.
माझ्या देवाला पदराने पालवा.
हे देव नाचायचं दुसरं गाणं लावा. देव
थांबा.
नाचून घ्या, दुसरं गाणं नाचायचं गाणं लावा.
हा हा दादा आधी तुम्ही.
देव दादा तुझ्या कधी दादा चल. ढवळा बैल म्हणा देवा राजा, ढवळा बैल म्हणा, ढवळा बैल म्हणा देवा राजा, ढवळा बैल म्हणा, ढवळा बैल म्हणा, भाऊ कुठे भाऊ कुठे ना काय कशाला? ढवळा बैल म्हणा देवा राजा, ढवळा बैल म्हणा, ढवळा बैल म्हणा देवा राजा, ढवळा बैल म्हणा, बैल म्हणा राजा, ढवळा बैल म्हणा. मरल्या हळद न गोनावा राजा, मरल्या हळद न गोड.
मरल्या हळद गोनावा.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बघितलं ना, याला म्हणतात महाराष्ट्राची संस्कृती. हो, ही महाराष्ट्राची संस्कृती आपल्या विदर्भामध्ये, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. आपला महाराष्ट्र हा पुरेपूर संस्कृतीने तसेच कलेने भरलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राची ही ख्याती, या संस्कृतीची, कलेची ख्याती संपूर्ण जगामध्ये आहे, आहे की नाही? याचा आपल्याला सार्थ अभिमान आणि सार्थ अभिमान असलाच पाहिजे, कारण आपल्या जेव्हा संस्कृतीप्रमाणे आपल्या जेव्हा घरात शुभकार्य असतं तेव्हा आपण देवाची भक्ती, देवाची आराधना करतो. तसंच आपल्या जे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत, तर महाराष्ट्राचे जे कुलदैवत आहे खंडोबा, या देवाचीसुद्धा भक्ती आणि आराधना केली जाते. साधारण काही वेगवेगळ्या मतलब म्हणजे मराठवाड्यात वेगळी पद्धत असेल, पश्चिम महाराष्ट्रात वेगळी पद्धत असेल किंवा विदर्भात वेगळी असेल, मला माहीत नाही, कारण मी बघितलेले नाही आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारण हा जो प्रकार आहे हा उत्तर महाराष्ट्रात बघितला जातो. याला जागरण गोंधळसुद्धा म्हटलं जातं. तो थोडासा प्रकार वेगळा असतो. आणि आता जे वाघोजी गाणी म्हणत होते त्याला दिवट्या म्हणतात. ते दिवट्या काढायच्या वेळेला अशी गाणी म्हणतात. तर असं आहे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि महाराष्ट्राच्या कलेचा एक प्रकार आहे. खरोखरच आपल्याला अभिमान असला पाहिजे या कलेबद्दल. या लोकांनी ही जी कला आहे, ही संस्कृती आहे, ही जपून ठेवलेली आहे आणि ही जपून ठेवलेली जी स संस्कृती म्हणा किंवा कला म्हणा, हा जो वारसा आहे आपण हा पुढे नेला पाहिजे, हो की नाही? तर नक्कीच हा संस्कृतीचा वारसा आपण आणि कलेचा वारसा आपण नक्कीच नेटाने पुढे नेऊ. ही जबाबदारी तुमची आहे, आपली आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वांची आहे. बरं, तर पुन्हा भेटू आपण एक नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. येळकोट येळकोट जय मल्हार.